Jammu काश्मीरच्या पुलवामा येथील भारतीय लष्करातील 40 पेक्षा अधिक जवान पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात शहीद झाले आहेत. भारतीय जवानांच्या या मृत्यूमुळे संपूर्ण भारत देशावर मोठी शोककळा पसरलेली आहे. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातही पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. आज दिवसभर अकोले तालुक्यातील ग्रामीण भागातही या हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. शनिवारी अकोले शहरात सर्व पक्षीयांच्या वतीने कडकडीत बंद देखील पाळण्यात येणार आहेत. आपल्याबरोबर थेट बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी शशिकांत सरोदे आहेत. शशिकांत, उद्या कडकडीत अकोले बंद असणार आहे, याबाबत काय माहिती तुमच्याकडे?
बरोबर आहे गणेश, जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथे ज्या जवानांवरती भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ आज संपूर्ण तालुक्यामध्ये त्या जवानांसाठी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच आता या ठिकाणी आपण बघू शकतो पाठीमागे या ठिकाणी कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील संपूर्ण पक्षाचे कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, तसेच सर्व धर्माचे नागरिक या ठिकाणी या कॅन्डल मार्चसाठी या ठिकाणी कॅन्डल मार्चमध्ये उपस्थित आहे आणि त्या जवानांना श्रद्धांजलीसाठी हा कॅन्डल मार्च या ठिकाणी आपल्या समोर दिसतोय. उद्या अकोले तालुका संपूर्ण तालुक्यामध्ये बंद देखील आहे. शहर असेल किंवा ग्रामीण भागात हा बंद पाळण्यात येणार आहे. गणेश.
धन्यवाद शशिकांत दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण पाहतोय अकोले शहरामध्ये कॅन्डल मार्च देखील काढण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे उद्या शनिवारी अकोले देखील कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. आपण पाहतोय जम्मू काश्मीरच्या पुलवामा येथील भारतीय लष्करातील 40 पेक्षा अधिक जवान पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्यात शहीद झालेले आहेत. भारतीय जवानांच्या या मृत्यूमुळे संपूर्ण भारत देशावर मोठी शोककळा पसरलेली आहे. अहमदनगरच्या अकोले तालुक्यातही पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आलेला आहे. शनिवारी अकोले शहरात सर्व पक्षीयांच्या वतीने कडकडीत बंद देखील पाळण्यात येणार आहे.